मिथुन राशीच्या नशिबात नवीन अध्याय, कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी नजे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशी, आता उत्तरांची वेळ आली आहे. मिथुन राशी हसत खेळत जगणाऱ्या चेहऱ्यामागे लपलेली एक अनाम वेदना, स्वतःच्या भावनांचा गोंधळ विसरून इतरांना समजून घेणारी राशी. मनात हजार स्वप्न, पण त्यात अडकलेली एकच ओरड, माझं खरं कोण समजेल? तुमचं मन म्हणजे विचारांचं झरं. प्रत्येक क्षणी वेगवेगळ्या शक्यतांचा प्रवाह, प्रत्येक प्रसंगात नव्या स्वप्नांची वाटचाल. पण गेल्या काही वर्षांत तुमच्या जीवनात जे घडलं ते कोणत्याही युक्तीला, कुठल्याही कल्पनाशक्तीला आणि समजुतीला पार झटकून गेलं. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याच्याकडून फसवणूक झाली. जिथं मन लावलं तिथं अपमानाचं सावट आलं. जिथं प्रेम केलं तिथं उत्तरात शांतता आली आणि जिथं प्रयत्न केले तिथं परीक्षेचं टोकं वाढत गेलं. मिथुन राशीच्या लोकांना नेहमी वाटतं, मी थोडा वेगळा आहे. त्याचं कारण हे आहे की तुमच्या आत दैवी प्रेरणांचा झरा वाहत असतो. एक वेगळी जाण, एक वेगळा दृष्टिकोन, एक वेगळं मन. पण हेच वेगळेपण समाजाने स्वीकारण्याऐवजी तुमच्यावर प्रश्नचिन्ह टाकली. कधी खूप बोलतोस, कधी खूप बदलतोस, कधी खूप विचार करतोस म्हणत तुमच्या आत्म्याचं गोंधळलेला अवकाश अधिकच एकटं केलं गेलं. पण आता ब्रह्मदेव पुढे सरसावत आहेत. तू जे सहन केलंस ते मी पाहिलं आहे. तू जे गमावलं त्याची नोंद मी ठेवली आहे आणि आता मी स्वतः उत्तर देणार आहे तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक प्रश्नाला. आता ही वेळ आहे जिथं तुमचं मौन उत्तर बनेल, जिथं तुमचं गोंधळलेपण दिशा बनेल आणि जिथं तुमचं अश्रू दैवी कृपेचा बीज बनेल. तुमच्या परीक्षेचा अध्याय बंद झाला आहे. आता फळाचं पर्व सुरू होतं, जे ब्रह्मदेव स्वतः देणार आहेत. हे फळ फक्त यशाचं नाही, ते आत्म्याच्या प्रगल्भतेचं, शांततेचं आणि दैवी नियुक्तीचं आहे. आता जे होणार आहे ते तुम्ही मागितलेलं नाही, ते तुम्ही झेललेलं, सहन केलेलं आणि जपलेलं आहे. आणि म्हणूनच ते आता ब्रह्मदेवांनी दायित्वाने देण्याचं ठरवलं आहे. 1. मनातील गोंधळ संपून आता स्पष्ट दिशा मिळणार आहे. मिथुन राशीचं मन म्हणजे अखंड चालणारा विचारांचा प्रवाह. प्रत्येक क्षणाला दोन वाटा, दोन मतं, दोन शक्यता. या विचारांच्या गर्दीत खऱ्या मार्गाचा सूर हरवतो. पण आता ब्रह्मदेव या विचारांचं वादळ शांत करत आहेत. तुमच्या मनात एक दिव्य शांतता उतरणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एक स्पष्ट दिशा, आत्मिक आदेश आणि गोंधळमुक्त निर्णय मिळणार आहेत. एकाच वेळी शांत आणि ठाम अशी स्थिती जी तुमचं भविष्य उभारेल. 2. तुमचं शब्द सामर्थ्य आता ब्रह्मतेजामध्ये बदलणार आहे. मिथुन राशीचा सर्वात मोठा शस्त्र म्हणजे त्याचा संवाद.
तुमचं बोलणं, लिहिणं, विचार मांडणं हे जेवढं प्रभावी आहे तेवढंच दुर्लक्षित झालं. आता ब्रह्मदेव तुमच्या वाणीमध्ये दैवी स्पंदन टाकणार आहेत. तुमचे शब्द कुणाच्या मनात उतरतील, कुणाचं आयुष्य वळवतील. तुमचं बोलणं केवळ मनोरंजन न राहता उपचार, मार्गदर्शन आणि परिवर्तन बनणार आहे. 3. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्ष केलं त्यांच्याच समोर आता नियती फळ ठेवणार आहे. मिथुन राशीचे अनेक लोक स्वतःच्या लोकांकडूनच दुखावले गेले. जे समजून घ्यायला हवे होते त्यांनी प्रश्नचिन्ह लावली. जे जवळचे होते त्यांनीच अंतर ठेवलं. आता ब्रह्मदेव त्याच लोकांसमोर तुमचं तेज प्रगट करणार आहेत. तेच लोक तुम्हाला मान देतील, तुमच्याकडून सल्ला मागतील. ही सृष्टी ब्रह्मदत्त न्यायात बदलणार आहे, ज्यात तुमचं मौन उत्तर बनेल. 4. जुन्या अपयशातून नव्या संधीचं सोनं निर्माण होणार आहे. तुम्ही कुठे ना कुठे अपयशी ठरला आहात. कधी काम अर्धवट राहिलं, कधी नकार मिळाला, कधी प्रयत्न असूनही दारं बंद झाली. पण आता ब्रह्मदेव म्हणत आहेत, ते दार मी बंद केलं होतं कारण मोठं दार उघडायचं होतं. तुमच्या त्या अपयशातूनच नवीन संधी जन्म घेणार आहेत आणि जिथं तुम्ही हरलात तिथेच भविष्यात आश्चर्यकारक यश उगम पावेल. 5. तुमचं क्रिएटिव्ह मन आता संपूर्ण जगासमोर उघडणार आहे. मिथुन राशीच्या लोकांमध्ये कल्पकतेचा सागर असतो. नवीन कल्पना, रचना, संकल्पना, विचार, पण त्याला व्यासपीठ मिळत नाही. आता ब्रह्मदेव स्वतः व्यासपीठ उघडत आहेत. तुमचं लेखन, विचार, कला, बोलणे, अभिनय किंवा कोणताही सर्जनशील उपक्रम संपूर्ण समाजाचं लक्ष वेधून घेणार आहे. तुमचं नाव एका नवीन ओळखीमध्ये बदलणार आहे. 6. तुमचं आत्मभान जागृत होणार, जिथं भीती नाही, स्पष्टता असेल. मिथुन राशीचं मन अनेकदा शंका, भीती आणि अनिश्चिततेच्या लाटांमध्ये हेलकावत असतं. तुमचं मी नक्की कोण हे उत्तरच सापडत नाही. पण आता ब्रह्मदेव स्वओळखीचं दार उघडणार आहेत. तुमचं असणं, तुमचं कर्तृत्व, तुमचं कर्म याबद्दल तुम्हाला एक आंतरिक जागर, दिव्यता आणि स्थैर्य मिळणार आहे. 7. आता तुमचं जीवन सामान्य न राहता दैवी कार्यासाठी निवडलं गेलं ठरणार आहे. तुम्ही कधी स्वतःला विचारलं, का माझ्यावरचं हे सगळं घडलं? मीच सतत परीक्षेत का असतो? कधी संपणार हे? माझा पाय ओढणारेच का वाढतात? आणि ब्रह्मदेव उत्तर देत आहेत, कारण तूच माझं माध्यम आहेस. तू जे जगलास ते तुझ्यासाठी नव्हतं, ते मी तुला आकार द्यायला, शुद्ध करायला आणि तयार करायला घडलं. आता ब्रह्मदेव तुझ्या श्वासांतून बोलेल. तुझ्या मौनात अर्थ असेल, तुझ्या हसण्यात प्रकाश असेल, तुझ्या चालण्यात आशीर्वाद असेल आणि तुझ्या नजरेत दिशादर्शक तेज असेल.
8. प्रेमात जो अधुरा राहिला तो अध्यात्मात पूर्ण होणार. मिथुन राशीचे अनेक लोक प्रेमात वेगळे राहतात. ते प्रेम समजतं, पण स्वतः समजून घेतलं जात नाही. पण आता हेच प्रेम दैवी ऊर्जा बनून तुमच्या जीवनात परत येणार आहे. तुम्हाला आत्म्याच्या पातळीवर प्रेम अनुभवायला मिळेल, जे फक्त भावनिक नसेल तर आध्यात्मिक बंधन असेल. कुणीतरी सखाच येईल जो तुमचं प्रतिबिंब असेल. 9. तुमच्या शब्दांनी, विचारांनी, उपस्थितीने इतरांचं आयुष्य बदलू लागेल. तुमचं अस्तित्वच हे उपचारात्मक होईल. कोणालाही भेटलात, त्यांनी तुमच्याशी संवाद साधला तर त्यांना एखादा दिशादर्शक प्रकाश मिळेल. हे केवळ प्रेरणा नसेल, हे ब्रह्मदेवांचे तुमच्या माध्यमातून बोलणं असेल. 10. तुमचं संपूर्ण जीवन ब्रह्मदेवांचीच जबाबदारी ठरेल. मिथुन राशीचा माणूस आता फक्त तपश्चर्या संपलेला नाही, तो ब्रह्माचे प्रतिनिधी म्हणून नव्या युगात प्रवेश करतोय. तुमचं दुःख आता वरदान बनणार आहे. तुमची चूक आता यशाचं कारण ठरणार आहे आणि तुमचं अस्तित्व आता दैवी पाठिंबा असलेलं तेजस्वी जीवन ठरेल. मिथुन राशी, तुझी परीक्षा संपली आहे. आता ब्रह्मदेव स्वतः तुझ्या हातात उत्तरांची फळं देणार आहेत. मिथुन राशी, जे गमावलं ते आता ब्रह्मदत्त रूपात परत येणार आहे. मिथुन राशी, तू बोलका आहेस, पण आतून मौनाचं दुःख घेऊन जगलेला आहेस. तू हजारो कल्पनांनी नांदलेला आहेस, पण त्याच कल्पनांना लोकांनी फेटाळलं आहे. तू नात्यांना शब्द the less, पण शब्दांच्या पलीकडच्या वेदनांमध्ये हरवलास. पण आता ब्रह्मदेव तुझ्या आयुष्याची परीक्षा थांबवित आहेत. तुझ्या प्रत्येक गमावलेल्या क्षणामागे, प्रत्येक अश्रूमागे, प्रत्येक नकारामागे एक अदृश्य नोंद घेणारा ब्रह्म होता. आता तोच ब्रह्मदेव तुझ्या हातात उत्तर ठेवत आहे. उत्तर केवळ योग्यतेचं नाही, तर सहनशीलतेचं, प्रामाणिकपणाचं आणि दैवी नियतीचं आहे. जेव्हा लोकांनी तुझं अस्तित्व दुर्लक्ष केलं, तेव्हा ब्रह्मदेवांनी तुझं अस्तित्व साक्षात्कारासाठी राखून ठेवलं. जेव्हा नात्यांनी तुला सोडलं, तेव्हा ब्रह्मदेवांनी तुला स्वतःशी जोडून ठेवलं. जेव्हा अपयश आले, तेव्हा ब्रह्मदेवांनी तुझ्या मनाच्या खोल तळाशी एक नवीन बीज पेरलं, जे आता तेजस्वी झाड होणार आहे. तू विचार केलास, का मी? का इतक्या परीक्षा? कधी संपणार हे? माझा पाय ओढणारेच का वाढतात? आणि ब्रह्मदेव उत्तर देत आहेत, कारण तूच माझं माध्यम आहेस. तू जे जगलास ते तुझ्यासाठी नव्हतं, ते मी तुला आकार द्यायला, शुद्ध करायला आणि तयार करायला घडलं. आता ब्रह्मदेव तुझ्या श्वासांतून बोलेल. तुझ्या मौनात अर्थ असेल, तुझ्या हसण्यात प्रकाश असेल, तुझ्या चालण्यात आशीर्वाद असेल आणि तुझ्या नजरेत दिशादर्शक तेज असेल.
मिथुन राशी, तू आता परीक्षा नाही, तू उत्तर झाला आहेस. आता फळ येणार आहे, पण ते फक्त बाह्य स्वरूपात नाही. ते अंतरात्म्याला पूर्णत्व देणारं, स्वतत्वाला आधार देणारं आणि जगाला दिशा देणारं आहे. शेवटची ओळ हृदयातून. मिथुन राशी, तू जे गमावलंस ते परत येणारच आहे, पण जे आत्म्याने कमावलं त्याची परतफेड संपूर्ण विश्व करणार आहे, ब्रह्माच्या हातून, ब्रह्माच्या वेळेवर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.